विषय महत्वाचा राहतो.
माझी एक मिनिट, एक मिनिट.
शेतकऱ्या बघा, एकमेव
हो थांबा, शेतकऱ्याची इथं विषय.
कृषी विभागाचं काहीतरी आलं म्हणजे व्यवस्थितच असेल, शांततेला आहे.
माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की महाडीबीटी मध्ये जे ऑनलाईन करता,
कामाची गोष्ट आहे. रामसिंग भाऊ.
सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की महाडीबीटी मध्ये जे ऑनलाईन करता तुम्ही, त्यांचा चालू नंबर द्या. तुम्ही चालू नंबर देणं झाल्यामुळे तुम्हाला मेसेज येत नाही आणि ते तुम्हाला ड्रॉ लकी ड्रॉ लागलेला 3 किंवा 7 दिवसच असतोय, त्याच्यामुळे तो डायरेक्ट ऑटो कॅन्सल होते.
हॅलो.
आणि ज्याचे 2 सातबारे, 2 8 आहे आणि त्यांना घ्यायचे 40 हार आणि 2 सातबारे म्हणून 1 हेक्टर होते, तर दोन्ही सातबारे जर अपलोड केलं तुम्ही तर ते 40 हारच तुम्हाला भेटेल.
हॅलो.
पुन्हा बाकी नंतर तुम्हाला योजना घेता येत नाही की नंतर तुम्ही ऑनलाईन करायला गेलं तर ते ऑलरेडी डन दाखवतं ते, म्हणजे ऑलरेडी तुम्ही लाभ घेतलेला आहे.
मी आता ग्रामसभेत आहे ग्रामसभेच्या मी करतो तुम्हाला नंतर लेटर देतो. हो बरं ठीक आहे ना, नंतर करता येईल ना, नंतर गावातच आहे ना अजून.
त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं घ्यायचे एका सातबाऱ्याचं तेवढंच अपलोड करा, तेवढंच क्षेत्र मागा.
ठीक आहे, नका येऊ मग. नका येऊ म्हटलं ना.
आणि मोबाईल नंबर जे चालू आहे, ज्याच्यावर मेसेज येतात, ज्याच्यावर OTP येतात महाडीबीटीला, तो नंबर ऑनलाईन करा. आणि ऑनलाईन करते वेळेस कागदपत्र PDF file टाका.
येईल.
PDF file नाही टाकली का समोर लॅपटॉपवर काहीच दिसत नाही, ते पुन्हा तुमचं सेंडबॅक होतंय, त्याच्यामध्ये टाइम होतं आणि पुन्हा रिजेक्ट होऊन जाते.
ते नंतर येणार आहे म्हणा.
सेंडबॅक केल्यानंतर तुम्हाला माहीत पण होत नाही की ते पाठीमागं आलं म्हणून, ते 3 दिवसामध्ये तुमचा अर्ज रिजेक्ट होतो. आता महाडीबीटी मध्ये शेततळे, फळबाग आणि ड्रीप तुषार याला काही ड्रॉ राहिलेला नाही. तुम्हाला जेव्हा ऑनलाईन करायचं लगेच तुम्हाला दुसऱ्या महिन्यात किंवा लगेच भेटते. बाकी योजना आहे जे ट्रॅक्टर, रोटावेटर, कांदाचा यांना ड्रॉ आहे. तुम्ही जेव्हा ड्रॉ ऑनलाईन करता तेव्हा पुण्याहून आयुक्तामधून ड्रॉ होता तो, ज्यांचा नंबर आला त्यांनी 3 दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड करायचे, 7 दिवसाच्या आत. 7 दिवसाच्या आत अपलोड नाही केलं ते ड्रॉ लागलेला उपयोग नाही, ते ऑटो रिजेक्ट होऊ राहिले. त्यांनी मेसेजवर लक्ष द्या किंवा जे तुमचे ऑनलाईन करणारे 2-4 आहेत त्यांना चौकशी करा, ते आम्हाला पण येत नाही. तुम्ही जेव्हा कागदपत्र अपलोड करता तेव्हा माझ्या डेस्कला येतो, त्या डेस्कला आल्यानंतर मी तुम्हाला फोन करून सांगतो, सगळे डिटेल माझ्याकडे असते. मी बऱ्याच लोकांना तरी सांगतो की बाबा तुमचे आले, अपलोड करा कागदपत्र.
साहेब, ते.